प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. पापड बनवायला खूप सोपे आहे आणि खायला खूप छान लागते. अगदी सहज आणि सोपे आहे, कुणीही बनवू शकेल असे हे पापड आहे. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तेलाचा वापर न करता अगदी सहज आणि सोपे आहे, कुणीही बनवू शकेल असे हे पापड आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा 2-3 वेळ छान धुवून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी साबुदाणा छान धुवून घेतला आहे. परत यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. 7 ते 8 तास साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. मी रात्रभर भिजत ठेवला होता. आणि मस्त साबुदाणा भिजला आहे, छान फुलला पण आहे. अशा पद्धतीने साबुदाणा भिजला पाहिजे आणि हा लगेच आपण मोकळा करून घेऊ. आणि साबुदाणा शिजवण्यासाठी गॅसवर मी जाड बुडाचं पातेलं ठेवलं आहे आणि ज्या कपाने मी साबुदाणा घेतला आहे त्याच कपाने मी पाणी मोजून घेत आहे. 8 कप मी पाणी घेतलं आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये 2 कप पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे कमी जर पडलं तर पटकन टाकू शकतो गरम पाणी त्यामध्ये. इथे मी 8 कपच पाणी घेतलेलं आहे. फुल गॅसवर उकळी आणून घेणार आहे पाण्याला छान. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. लगेच त्यामध्ये सर्व साबुदाणा घालायचा आहे. गॅस थोडा कमी करायचा आणि 2-3 मिनिट सारखं फिरवत राहायचं. आणि एकसारखं फिरवत असेल तर गॅस थोडा मोठा ठेवला तरीही चालेल.
साबुदाण्याच्या क्वालिटीनुसार पाणी कमी जास्त लागू शकते. साबुदाणा तुम्ही कशानेही मोजून घ्या, वाटीनी किंवा ग्लासनी. मला इथे 8 कपच पाणी लागलं आहे साबुदाण्याला. तर जे 2 कप पाणी मी गरम करायला ठेवलं होतं ते मला लागलेलं नाही आहे. तर 8 कप पाण्यामध्येच साबुदाणा शिजत ठेवला आहे. आता त्यात घालण्यासाठी इथे मी 3 मोठे बटाटे घेतले आहे, कच्चे बटाटे घेतले आहेत, साधारणतः 300 ग्रॅम. बटाटे तुम्ही कमी जास्त घालू शकता. बटाट्यामुळे साबुदाण्याचे पापड हे खूप छान लागते. आणि हे बघा, बटाटा असा किसून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा लांब लांब किस पडतो. बटाटा ठेवला की खालीपर्यंत किसत न्यायचा आणि परत खालून वरच्या साईडनी ठेवायचं, म्हणजे किस लांब लांब पडतो. बटाटा किसून घेतला की पटकन पाण्यामध्ये घालायचं आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. बटाटा जास्त वेळ पाण्याच्या बाहेर ठेवायचं नाही, ते काळे पडते. हे बघा, किस मी धुवून घेतला आहे, बाजूला ठेवून देऊ. साबुदाणा शिजला आहे. हा साबुदाणा मी 10 मिनिट शिजवून घेतला आहे मध्यम गॅसवर. आता याच्यामध्ये 2 मिरच्या जाडसर बारीक करून घेतल्या आहे, त्या घातल्या आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, साधारणतः 1.5 चम्मच मी मीठ घातलं आहे. 1 चमचा जिरे घालून घेतले आहे आणि परत एक वेळा छान फिरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये बटाट्याचा किस घालणार आहे. किस पाण्यातून काढायचा आणि हलक्या हाताने त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि असा खुल्ला करून साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. गॅस इथे मीडियम ठेवायचा आहे.
आणि 5 मिनिट लागणार शिजायला. यावर मी झाकण ठेवणार आहे आणि एक वेळ झाकण काढून फिरवून घ्यायचं आहे. मस्त आपलं मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करायचा आणि लगेच पापड बनवायला घ्यायचे आहे. पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकची शीट घेतली आहे, त्यावर मी पापड घालून घेणार आहे. तर एक चमच्यानी थोडं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने टाकून थोडं पसरून घ्यायचं. जास्त जाडही ठेवायचे नाही आणि पातळही ठेवायचे नाही. अशा पद्धतीने सर्व पापड आपण बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेतले आहे. हे पापड 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे, त्यामुळे भरपूर दिवस टिकतात. पण दिसायला खूप सुंदर असे पापड दिसून राहिले आहे आणि खायला पण कुरकुरीत असतात आणि टेस्टी पण असतात. बनवायला तर खूपच सोपे आहे. हे बघा, पापड वरच्या बाजूनी व्यवस्थित सुकले की पलटी करून घ्यायचे, म्हणजे पापड लवकर सुकतात. प्लास्टिकला बिलकुल तेल वगैरे लावलं नाही तरीही सुद्धा अजिबात प्लास्टिकला चिकटले नाही आणि तेल लावायचं सुद्धा नाही, नाहीतर काही दिवसात पापडला वास लागतो.
उन्हामध्ये मस्त पापड सुकवून घेतले आणि पापड मस्त कडक झाले आहेत. हे बघा, छान सुकले आहेत आपले पापड आणि खूप सुंदर असे दिसून राहिले आहेत. थोडेसे पापड मी तळून दाखवते. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आणि तेल छान गरम झालं की त्यात पापड सोडायचा. बघू शकता किती मस्त पापड फुगतोय, दुप्पट तिप्पट फुगलाय पापड, खूप छान खुसखुशीत झालाय. हे पापड बनवायला एकदम सोपे आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान फुलले आपले पापड. आधीचे पापड आणि आता तळल्यानंतरचे पापड फरक तुम्हीच बघू शकता. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.